नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे एक मे. एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन. संपूर्ण राज्यात महाराष्ट्र दिन हा साजरा केला जात आहे. आजच कामगार दिवसही आहे. संयुक्त महाराष्ट्र मिळावा म्हणून एकशे सहा जणांनी आपले बलिदान दिले होते. एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर काही काळ गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन्ही राज्य मुंबई प्रांताचे भाग होते. त्यावेळी या मुंबई प्रांतात मराठी आणि गुजराती भाषिकांची संख्या अधिक होती. दोन्ही भाषिकांकडून स्वतंत्र राज्याची मागणी केली जात होती. त्यामुळे भाषावार प्रांतरचनेमुळे गुजरात आणि महाराष्ट्र या दोन वेगळ्या राज्याची घोषणा करण्यात आली. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. त्यामुळे एक मे रोजी महाराष्ट्र दिन हा साजरा केला जातो. तत्कालीन केंद्र सरकारने एकोणीसशे छप्पन्नच्या राज्य पुनर्गठन अधिनियमानुसार अनेक राज्यांची स्थापना करण्यात आली. भाषावर प्रांतरचना करण्यात आली. कन्नड भाषा बोलणाऱ्यांसाठी कर्नाटक राज्याची स्थापना करण्यात आली, तर तेलुगू भाषिकांसाठी आंध्र प्रदेश आणि मल्याळम बोलणाऱ्यांसाठी केरळा या राज्याची स्थापना करण्यात आली. तामिळ बोलणाऱ्यांसाठी तामिळनाडूची निर्मिती झाली, पण त्यावेळी मराठी आणि गुजराती भाषा बोलणाऱ्यांसाठी वेगळं राज्य निर्माण करण्यात आलं नव्हतं. गुजरात आणि महाराष्ट्र हा मुंबई प्रांताचाच एक भाग होता. त्यामुळे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तेव्हापासून एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्य निर्माण करताना काही आंदोलनं करण्यात आली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी मराठी भाषिकांनी जोरदार आंदोलन केलं. गुजराती भाषिकांनीही वेगळ्या राज्याची मागणी लावून धरली. जाळपोळ, मोर्चे आणि आंदोलने सुरू होती. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी एकशे सहा जणांनी आपल्या बलिदानाची आहुती दिली. फ्लोरा फाउंटन येथे संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड मोठे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री morarji desai यांच्याद्वारे गोळीबार करण्याचा आदेश देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एकशे सहा आंदोलक हुतात्मा झाले. त्यानंतर केंद्र सरकारने एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई प्रांताला बॉम्बे पुनर्गठन अधिनियम एकोणीसशे साठनुसार महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची निर्मिती करण्यात आली. दोन राज्यांच्या निर्मितीनंतर मुंबई आपल्यालाच मिळावी म्हणून मराठी आणि गुजराती भाषिकांमध्ये वाद निर्माण झाला. त्यावरही आंदोलन सुरू झाले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा निकष काय होता तो आपण जाणून घेऊया.
मुंबईत सर्वाधिक मराठी भाषक राहत आहेत. भाषावार प्रांतरचनेच्या निकषामुळे ज्या भागात मराठी बोलणारे अधिक तो भाग त्या राज्याला दिला पाहिजे हे ठरवलं गेलं. त्यामुळे मुंबई महाराष्ट्रालाच मिळाली पाहिजे असा आग्रह मराठी भाषिकांनी धरला. मुंबईची जडणघडण आमच्यामुळेच झाल्याचा दावा करत मुंबई गुजरातला देण्याची मागणी गुजराती भाषिकांनी केली होती. पण मराठी भाषिकांच्या प्रखर विरोधामुळे आणि आक्रमक आंदोलनामुळे अखेर मुंबई महाराष्ट्राला मिळाली. संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला आणि मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी झाली. महाराष्ट्र हे राज्य संघर्षातून तयार झालं आहे. हा संघर्ष जितका वाटतो तितका साधा अजिबात नव्हता आणि सोपाही नव्हता. त्यामुळे आता महाराष्ट्र जपणं आणि त्याचं संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.